जर पती किंवा पत्नी व्यभिचार किंवा Adultry या ग्राउंडवर जर divorce मागत असतील तर अशा केसमध्ये पुढच्या जोडीदाराचा जर ज्याच्याशी व्यभिचार आहे किंवा Adultry करतो आहे तर अशा ज्या त्याच्या जोडीदाराच्या लवरचं किंवा प्रेमीचं नावसुद्धा त्यात पक्षकार म्हणून घातलं पाहिजे, असा हा निकाल दिल्ली हायकोर्टाने दिलेला आहे. आणि याच्यामध्ये त्या केसचं नाव असं आहे की तन्वी चतुर्वेदी वर्सेस स्मिता श्रीवास्तवा असा हा दिल्ली हायकोर्टाने या केसमध्ये निकाल दिला आहे. याच्या मागचं कारण काय की सध्या जे समाजामध्ये हे चालू आहे की खोट्या केस दाखल करणं किंवा पुढच्या जोडीदाराला त्रास देणं आणि त्याच्या ह्याच्यावर असे ग्राउंड टाकले की तुम्ही त्याच्यावरून खावटी मागू शकता आणि त्याची बदनामी करू शकता किंवा त्याला त्रास देणे, असा जो त्यांचा उद्देश आहे. आता हा अशा प्रकारच्या केसेस खोट्या नियंत्रित व्हायला पाहिजेत आणि या कारणासाठी हा दिल्ली हायकोर्टाचा हा निकाल दिलेला आहे की दोन्ही पक्षांना निपक्षपातीपणे त्यांना न्याय दिला गेला पाहिजे. याच्याबाबतच्या अजून दोन केसेस आहेत. तर याच्याबाबतच्या केसेस अशा आहेत की राजेश देवी वर्सेस जयप्रकाश 2019ची ही केस आहे आणि दुसरी पद्मावती वर्सेस साईबाबू अशी ही दुसरी केस आहे. अशा ह्या आपण तीन केसेस बघितल्या की व्यभिचाराच्या केसमध्ये तुम्हाला जोडीदाराचं ज्याच्याशी तुम्हाला काही वाटत आहे की हा ह्याच्या ह्याच्याशी आहे बाहेर प्रेम प्रकरण, तर त्याचं जोडीदाराचं नाव लिहिणंसुद्धा त्याच्यामध्ये कंपल्सरी केलेलं आहे.